रस्ता सुरक्षा अभियान निमित्तानं शहरातील विविध मार्गावरून शहर वाहतूक पोलीस आणि प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांनी हेल्मेट घालून काढलेल्या मोटरसायकल रॅलीनं अनेकांचं लक्ष वेधून घेतलं आहे. पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारी या कालावधीत राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान राबवण्याबाबत शासनाकडून आदेश पारित करण्यात आला आहे. त्यानिमित्तानं शहर वाहतूक शाखा आणि प्रादेशिक परिवहन विभाग यांच्या वतीनं हेल्मेट जनजागृती रॅली करण्यात आली आहे. सदर रॅलीस उपविभागीय पोलीस अधिकारी एस ऋषिकेश रेड्डी यांनी हिरवा झेंडा दाखवून रॅलीचा शुभारंभ केला आहे. ही रॅली सकाळी दहा वाजता शहरातील संतोषी माता चौकातून सुरू झाली, तर नवीन महापालिका, टावर बगीचा, बारापत्थर, पाचशेपूल, दसेरा मैदान, कोरकेनगरकडून काढण्यात येऊन चाळीसगाव चौफुली येथे रॅलीचा समारोह सकाळी साडे अकरा वाजता करण्यात आला. या रॅलीत शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते, प्रादेशिक परिवहन अधिकारी राहुल कदम, पोलीस उपनिरीक्षक संदीप ठाकरे, सुनील इनमुलवार, हेमंत सोनार आदी अधिकारी यावेळी सहभागी झाले होते. शहर वाहतूक शाखेचे पोलीस अंमलदार, प्रादेशिक परिवहन कार्यालयातील अधिकारी कर्मचारी रॅलीत सहभागी असल्याचं दिसून आलं.
काल दिनांक पंधरा एक चोवीस ते चौदा दोन चोवीस अशा पूर्ण एक महिनाभर राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान हे राबवलं जात आहे. या दरम्यान आपण शहर वाहतूक शाखा, प्रादेशिक परिवहन विभाग व इतर विभाग यांच्याशी सर्व कोऑर्डिनेट करून वाहनधारकांमध्ये वाहन कायद्याचे जे नियम आहेत त्या संदर्भात कशी जनजागृती करता येईल, अपघातांचे प्रमाण कशाप्रमाणे आपल्याला कमी करता येईल या अनुषंगाने जनजागृती करत असतो. त्याच अनुषंगाने काल आम्ही सकाळी दहा वाजेपासून एक वाहन चालकांमध्ये हेल्मेट परिधान करण्याबाबत एक जनजागृती निर्माण करण्याकरता एक हेल्मेट रॅली काढली होती. सदरची रॅली ही संतोषी माता चौक या ठिकाणी सुरू होऊन शहरातील मुख्य रस्त्यांवरून ती जात चाळीसगाव रोड चौफुली या ठिकाणी तिचा समारोप करण्यात आला. सदर रॅलीकरिता माननीय रेड्डी सर तसेच प्रादेशिक परिवहन कार्यालयातील इतर सर्व अधिकारी कर्मचारी, धुळे शहर वाहतूक विभागातील सर्व अधिकारी कर्मचारी असे सगळे उपस्थित होते. तसेच कालच्या रॅलीला समाजातील विविध संघटनांकडून तसेच ड्रायव्हिंग स्कूलचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी देखील उत्स्फूर्तपणे असा सहभाग नोंदवला होता. या अनुषंगाने मी पुन्हा एकदा सर्व वाहनधारकांना आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी वाहन चालवताना किंवा दुचाकीवरून जात असताना हेल्मेट परिधान करावे, जेणेकरून आपल्या शरीराचा जो नाजूक भाग आहे तो म्हणजे आपल्या शरीराचा मेंदू, डोके याला कधी दुखापत होणार नाही आणि कोणाचे प्राण त्यात गमावे त्याला लागणार नाही. या अनुषंगाने पुन्हा एकदा हे आवाहन करतो.
रॅली दरम्यान हेल्मेट वापरा, अपघात टाळा अशा घोषणा देऊन नागरिकांना हेल्मेट वापरासंदर्भात जनजागृती करण्यात आली आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.